तुम्ही इथे पाहू शकता की किती परफेक्ट असं त्याला टेक्स्चर आलेलं आहे आणि खायला पण अगदी तोंडात विरघळतं येते. आणि मोहनथाल हा आपल्या लाडक्या कृष्णाचा आवडता पदार्थ आहे आणि हा करायला मला नेहमीच आवडतो. या रेसिपीच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी सगळ्या साहित्यांची लिस्ट आणि त्याची क्वांटिटी देणार आहे, पण मला आता जास्त क्वांटिटीमध्ये करायचं आहे, त्यामुळे मी चार कप बेसन घेतलेलं आहे आणि अर्धा कप तूप आणि अर्धा कप दूध मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. ह्याला आपल्याला ते लावून घ्यायचं आहे जेणेकरून आपलं बेसन जे आहे ते चांगलं दाणेदार होईल. जे कोमट दुधाचं आणि तुपाचं मिश्रण केलेलं आहे ते हळूहळू आपल्या पिठावरती ओतायचं आहे आणि पिठाला चांगला दोन हातांनी चोळून घ्यायचं आहे. इथे माझ्या हातामध्ये कप आहे त्याच्यामुळे ते तुम्हाला दिसत नाही, पण आपण दोन्ही हातामध्ये त्याला चांगलं रब करायचं आहे. हे मिश्रण आपण दोन्ही हातांनी व्यवस्थित एकजीव करून एका परातीमध्ये व्यवस्थित दाबून ठेवायचं आहे. कमीत कमी अर्धा तास किंवा त्यापेक्षा जास्त तुम्ही ठेवू शकता. शकता की मी दोन्ही हातावर त्यांना जेव्हा मोडते तेव्हा त्याच्यातनं असे दाणेच निघतायत, पण आपल्याला असे युनिफॉर्म दाणे नि काढायचे आहेत त्या पिठाचे. यासाठी आपल्याला त्याला चाळणीतून चाळलं पाहिजे. आपल्याकडे अशी चाळण असेल तर आपण त्याला चाळून घेतलं तर अगदी छान असे त्याचे दाणे निघतात. अशा प्रकारे मी माझं सगळं जवळजवळ जे तूप आणि दूध लावलेलं बेसन होतं ते दाणेदार रवाळ बेसनमध्ये घेतलेलं आहे चाळून. आणि आता माझी शेवटची बॅच आहे. ही खूप टीडियस जॉब आहे. मी सांगितल्याप्रमाणे तो सोपा असा होऊ शकतो की तुम्ही त्याला मिक्सरच्या ड्रायरमधनं, मिक्सरच्या ड्राय भांड्यामधनं आपण हे शेवटचे जे उरलेले दाणे आहेत चाळल्यानंतर ते त्याच्यामधनं आपण एकदा लावून घ्यायचे. आपलं काम सोपं होतं. बघू शकता आपला रवा तयार झालेला आहे. इथे साखरेचं प्रमाण जे आहे ते आपण एक वाटीला पाऊण कप असं घेतलेलं आहे, पण कोणाला जास्त गोड हवं असेल तर तो एक वाटीला एक वाटी घेऊ शकतो, पण मी कमी गोडाचा करते त्यामुळे मी पाऊण कप घेतला आहे. इथे आपण साखर घेतली आणि त्यात आपण दोन कप पाणी घालणार आहोत. एक तारी पाक करायचा आहे आपल्याला. सीझनप्रमाणे पाक असतो. जर तुम्ही हिवाळ्यात पाक करत असाल तर थोडा एक तारी केला तरी चालतो, पण सध्या उन्हाळा सुरू आहे म्हणून एक तारीपेक्षा किंचितसा थोडा जास्त करा, पण दोन तारी अजिबात करायचा नाही आपल्याला. मी तुपाचं प्रमाण पण साखरे इतकंच घेते, एक वाटीला पाऊण वाटी तूप. तर त्याप्रमाणे मी चार कप ना तूप घेतलं होतं, पण त्यातलं अर्धी वाटी तूप आपण ऑलरेडी बेसनाचा रवा बनवताना त्याला लावलं आहे. तर उरलेलं तूप आपण हे सगळं वापरलेलं आहे.
तूप गरम झालं की त्यात
आपलं रवा बेसन जे आहे त्यात टाकायचं आहे आणि स्टोवच्या मीडियम फ्लेमवर आपण अगदी पेशन्सने त्याला तुपात छान असं भाजून घ्यायचं आहे. हे भाजायला मला कमीत कमी पन्नास मिनटं लागली, कारण माझी क्वांटिटी पण तेवढी जास्त आहे. तो हे काम करायला एक नॉनस्टिक पॅन घ्या, जेणेकरून आपलं जे मिश्रण आहे ते खाली लागलं जाणार नाही आणि खूप पेशन्सने सतत ढवळत राहा आणि तेवढा त्याला खुलवत राहा. जसा जसा तो ह्या तुपामध्ये भाजला जाणार आहे तसं तसं आपल्याला अजून त्याचा रंग खुलताना दिसणार आहे आणि त्याच्या बाजूने आपल्याला तूपही सुटलेलं दिसेल. पिठाबरोबर साईडला मी पाक पण बनवायला ठेवला आहे. इथे मला फक्त एक तारीपेक्षा किंचित थोडा जास्त पाक बनवायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त बनवला तर आपला मोहनथाल जो आहे तो कडक होईल. मागची जवळजवळ वीस ते तीस मिनिटं मी मोहनथालचं हे जे मिश्रण आहे ते अगदी मीडियम फ्लेमवर सतत ढवळत आहे आणि एका बाजूला आपला पाक पण तयार होत आहे. मी आपल्या पाकाची प्लेटमध्ये घेऊन टेस्ट करणार आहे की हा एक तारी झाला आहे का आणि बघणार आहे तर आपल्याला लक्षात येईल की ह्याचा स्ट्रिंग जो आहे, धागा जो आहे हा तुटतोय, म्हणजे ह्याला अजून आपल्याला पाच ते सात मिनिटं उकळवायचं आहे. पाच मिनिटांनी चेक केलं तर आपली स्ट्रिंग जी आहे ती घट्ट दिसते, म्हणजे जाड दिसते. याचा अर्थ आपला पाक जो आहे तो तयार झालेला आहे. इथे हरिभाई कंडोई हे अतिशय फेमस स्वीट शॉप आहे आणि त्या शॉपमध्ये मिळणारा मोहनथाल हा असाच असतो आणि त्याचा रंग थोडासा लाल केशरी असतो, तर त्यासाठी मी हा फूड कलर घातलाय. अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातला तरीही चालेल. गॅसवरून आपण आपलं पातेलं खाली घेतलेलं आहे आणि आपला पाकाला व्यवस्थित ढवळून घ्यायचंय. आपल्याला गरम गरम पाकात हे मिश्रण घालायचं नाहीये. तर तुपामध्ये आपण हे जे बेसनाचे दाणे आहेत ते चांगले भाजून घेतल्यानंतर एक वाटीला दोन चमचे छोटे अशी मलाई आपण घालायची आहे आणि प्रत्येक वेळी मलाई आपण थोड्या थोड्या वेळाने घालायची आहे. सगळी मलाई एकदम घालायची नाहीये आणि घातल्यानंतर पण तिला मध्ये पाच ते सहा मिनिटं चांगलं व्यवस्थित आतमध्ये एकजीव करून घ्यायचंय आणि मग दुसऱ्यांदा घालायची आहे.
मी सव्वा तास हे मिश्रण असंच मीडियम फ्लेमवरती चांगलं परतवून भाजते. आता आपण याच्यामध्ये वेलची आणि जायफळ पूड घालूया आणि गॅस स्टोव्ह बंद करून ह्याला खाली उतरवूया. ह्याला आपल्याला दहा टक्के दहा ते पंधरा टक्के थोडं गार केलं पाहिजे. खूप गरम गरम ह्याच्यात आपण साखरेचा पाक ओतायचा नाहीये. आता आपण थोडी पिस्ता पावडर टाकणार आहोत. तुम्ही पिस्त्याचे काप पण टाकू शकता, पण मला पावडर बनवणं जास्त सोपं जातं म्हणून मी टाकली आहे. आपलं बेसन आहे ते छान खरपूस असं भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण आपला पाक जो आहे तो थोडा थोडा करत एकत्र करूया आणि मिक्स करूया. असं बघताना आपल्याला वाटतं बापरे हे तर फसलं आहे, हे खूप पातळ झालेलं आहे, पण काही घाबरायची गरज नाही. जेव्हा आपण याला पूर्ण एक दिवस ट्रेमध्ये पसरवून ठेवतो तेव्हा ते आपोआप त्याच्या वड्या कापल्या जातात. आता ते गरम आहे म्हणून त्याचं लिक्विडिटी फॉर्म एवढा जास्त दिसतो आहे. दहा मिनिटं याला आपण याच भांड्यामध्ये असं गार करत ठेवायचे आणि दहा मिनिटांनंतर आपण त्याला आपल्या ट्रेमध्ये ओतणार आहोत. आपली क्वांटिटी जास्त असल्यामुळे आपल्याला एक मोठा ट्रे घ्यायचा आहे आणि त्या ट्रेला तूप लावून त्याच्यावरती मी बटर पेपर टाकलाय. बटर पेपरमुळे आपल्याला आपला मोहनथाल गार झाल्यावर त्याच्या वड्या पाडून उचलायला सोपं जाईल. आपल्या या ट्रेमध्ये आपण जेवढी क्वांटिटी राहते, जेवढ्या जाडीच्या आपल्याला वड्या पाहिजेत त्या क्वांटिटीप्रमाणे आपण हे जे मिश्रण आहे ते ओतायचे. मिश्रणाच्या ट्रेला किंवा ताटाला थोडंसं खालून टॅप करा, जेणेकरून मिश्रण सगळीकडे एकसारखं पसरेल. आपलं मिश्रणाचं ताट रेडी झालं की वरून मी त्याच्यावरती पिस्त्याची पावडर टाकलेली आहे, बदामाचे उभे स्लाइस काप टाकलेले आहेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या मार्केटमध्ये मिळतात त्याही किंवा तुम्ही घरी करू शकता, त्याही आणून सजावटीला वापरू शकता. सध्या पावसाळी वातावरण आहे त्यामुळे थोडा वेळ लागू शकतो हे मिश्रण ड्राय व्हायला. ड्राय झालेला आहे पूर्ण. तुम्ही जेव्हा कंडोईच्या दुकानातनं मोहनथाल आणता तो अगदी तसाच असतो, थोडा सॉफ्ट असतो खाण्यासाठी. माझ्या घरच्या माणसांनी आधीच अर्धा कोना काढून खाल्लेला आहे. आता मी याचे पीसेस करते. तुम्हाला किती सॉफ्ट हवा असेल त्याच्यावर तुमचा जो पाक असतो तो तुम्ही ठरवा. जर पाक अजून घट्ट केला तर मोहनथाल थोडा कडक होतो, म्हणून मी मुद्दाम पाक आहे तो सिंगल तारी ठेवला होता.
पेपर जरी उचलला तरी आपल्या वड्या अशाच निघणार आहेत. तोंडात घातल्यावरती हा मोहनथाल जो आहे आपला विरघळतो, इतका सॉफ्ट असतो. फ्रीजच्या बाहेर आपण चोवीस तास ठेवू शकतो, पण त्याच्यापेक्षा जास्त ठेवू नका. त्याला वातावरण थोडं थंड पाहिजे, कारण आतमध्ये आपण मलाई घातलेली आहे. सो त्याला आपण रेफ्रिजरेट केलं पाहिजे आणि सात दिवसात तरी संपवलं पाहिजे.